विकास विरोधी मानसिकता असलेला विरोधक जो आधुनिक चाणक्य, विकासाचा महापुरुष अशी ज्यांची ओळख आहे त्या देवेंद्र फडणवीसांवर आरोप करतो, त्यावेळी या विरोधकांची विकास विरोधी मानसिकता आपल्याला दिसून येते. कारण विकासाचा हा महापुरुष याला कधीही भ्रष्टाचाराचा संसर्ग सुद्धा त्यानं कधी म्हणजे भ्रष्टाचारांचा वारा सुद्धा कधी ज्या व्यक्तिमत्वानं स्वतःला शिवू दिला नाही त्या व्यक्तिमत्वावर आरोप करणं म्हणजे या विरोधकांची अगतिकता यातून आपल्याला दिसून येते. एकही भ्रष्टाचारी व्यक्ती देवेंद्र फडणवीसांच्या आश्रयाला मुळीच नाही. कारण जो काही विकास कामामध्ये जी लोक मदत करतात किंवा विकासाच्या कार्यामध्ये ज्यांचा मोलाचा वाटा आहे अशीच लोक देवेंद्र फडणवीसांच्या या सत्तेमध्ये आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा आहे. म्हणून हे जे विरोधी पक्ष आहेत ना, यांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका करणं यातून त्यांची ती अगतिकता, अस्वस्थता दिसून येते. त्यांना कारण देवेंद्र फडणवीस द्वेषच करायचा असतो, यातून दुसरं त्यांना काहीच करायचं नसतं असं दिसतंय. मुख्यमंत्री सदनिका घोटाळा हा 1995 साली झाला म्हणे तो, आणि त्यातनं त्या न्यायालयानं म्हणजे 50,000 रुपयाचा दंड आणि 2 वर्षाची शिक्षा दिली. परंतु कृषी क्षेत्रामध्ये त्यांच्या इतका महापुरुष कुणीच नव्हता. म्हणजे अक्षरशः म्हणजे त्या आपल्या ह्या सरकारचं भूषण म्हणावं असे ते कृषी मंत्री म्हणून माणिकराव कोकाटेंना स्थान देणं हे काही येड्यागबाळ्याचं काम आहे का? फक्त देवेंद्र फडणवीसच हे काम करू शकतात, इतर कोणीही हे काम करू शकत नाही. कारण आता त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली ना, म्हणून मग आज स्थगिती दिली, ते केवळ आरोपी आहेत, ते शिक्षा झाली, ते पुढचं पुढे राहील, काय होईल ते होईल. पण त्यांच्या ज्ञानाचा जो काही मोलाचा जो विकासामध्ये हातभार लागावा त्या कोकाटेंच्या, तो घेण्याची कला दुसऱ्या कोणामध्ये असू शकते का? नाही असू शकत. अहो छगन भुजबळ, आता हे छगन भुजबळांना मंत्रिमंडळात घेणं हे काय सोपं काम होतं का? अहो छगन भुजबळ मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवले त्यावेळेस अमित शहांना आणि देवेंद्र फडणवीसांना फार अस्वस्थ झालं. एवढा मोठा विकासाचा जो पुरुष, जो विकासामध्ये सरकारला हातभार लावेल असा पुरुष बाहेर ठेवणं भाजपासाठी हे म्हणजे अपमानास्पद होतं ना. आणि देवेंद्र फडणवीसांसाठी तर ते काही 800 कोटींचा काहीतरी वरची घोटाळा केला म्हणे त्यांनी, त्या महाराष्ट्र सदन वगैरे असे आरोप झाले होते त्यांच्यावर. त्या आरोपामध्ये काय सत्यता आहे, किती ते असेल नसेल तो भाग वेगळा, पण त्यांची 200 कोटीच्या वरची प्रॉपर्टी या ईडीने सील केली होती त्यावेळी.
मग अशा व्यक्तिमत्वाला मंत्रिमंडळाच्या बाहेर राष्ट्रवादी ठेवते, चुकीचंच होतं ना हो हे. ही विरोधकांची विकासविरोधी मानसिकता आणि अगतिकता या देवेंद्र फडणवीसांनी हेरली आणि तिथेच त्यांनी या छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलं. आणि छगन भुजबळ सुद्धा आता म्हणतात, मी जरी अजित पवार यांची, अमित शहांची आणि त्या अजित पवारांची म्हणजे त्या इच्छा जरी असली, म्हणजे मी अजित पवारांचाच आहे, पण मंत्रिमंडळात घेण्याची इच्छा देवेंद्र फडणवीसांची होती. अहो सोपं आहे का एवढं काम करणं विकासासाठी? त्यांच्या ज्ञानाचा, एकनाथ शिंदे म्हणाले ना, त्यांच्या अनुभवाचा फायदा या सरकारला विकासाला दिशा देण्यासाठी होऊ शकतो, म्हणून त्यांचं मंत्रिमंडळामध्ये आम्ही स्वागत केलं असं एकनाथ शिंदे सुद्धा म्हणाले. आणि मग त्यानंतर जे काही विधिमंडळ अंदाज समितीचे जे अध्यक्ष अर्जुन खोतकर, काय आता ते गेले धुळे नंदुरबारच्या दौऱ्यावर आणि त्या विश्रामगृहामध्ये त्यांचा एक तोतया, कारण त्याला तोतया म्हणावं का काय म्हणावं, कारण त्याला नियुक्तीपत्र दिलं नव्हतं म्हणे. विधिमंडळ अंदाज समिती दौऱ्यावर गेली, परंतु त्यांचा जो PA होता अर्जुन खोतकरांचा, तो 15 तारखेपासून अगोदरच जाऊन बसला होता दौऱ्याच्या अगोदरच. आणि तिथं म्हणे त्यानं 5 कोटी म्हणतंय कुणी, 15 कोटी म्हणतंय, परंतु तिथं 1,84,84,200 रुपये मुद्देमाल सापडला. एवढं घबाड कसं कसं आलं? त्यांना निलंबित केलं त्या किशोर पाटलांना, परंतु अर्जुन खोतकरांचा त्यात काय दोष आहे? तो अधिकारीच मुळामध्ये या आमदारांच्या विधिमंडळांच्या त्या अध्यक्षांच्या नावानं गोळा करत असेल. अहो समन्वय साधन अशा लोकांमध्ये देवेंद्र फडणवीसांशिवाय कोण कर्तबगार आहे या महाराष्ट्रामध्ये? कुणीच नाही ना. आणि आता तर देवेंद्र फडणवीसांच्या शिरपेचात आता एक नवीन मानाचा तुरा रोवल्या गेलेला आहे आणि तो एवढा महान आहे, 3000 कोटींचा. किती? 3000 कोटी. अहो ते मुंबई महानगर क्षेत्र विकास प्राधिकरण यांनी एक निविदा काढली, ती फुगवली म्हणे. गेल्या जुलैमध्ये निविदा काढली होती MMRDने आणि त्यांनी ती निविदा काढली तर ती 3000 कोटींनी जास्तीचा निधीची काढली आणि जी ज्यांना द्यायची होती ती मेघा इंजिनिअरिंग. त्या मेघा इंजिनिअरिंगचं असं वैशिष्ट्य होतं म्हणे, म्हणजे आहे की त्यांनी 1000 कोटीच्या जवळजवळ इलेक्ट्रॉल बॉन्ड खरेदी केले होते म्हणे आणि त्यातले 600 कोटीचा मदत निधी इलेक्ट्रॉल बॉन्डच्या माध्यमातून भाजपला दिला होता म्हणे. मग त्याची परतफेड होती.
का एकनाथ शिंदेच्या त्या म्हणजे मंत्री आहेत त्या खात्याचे, नगर विकास खात्याचे मंत्री आहेत, त्याच्या अंतर्गत येतं हे प्राधिकरण. आणि मग त्यांनी 3000 कोटींचा मेघा इंजिनिअरिंगला हा प्रकल्प दिला. कोणता? ते ठाणे घोडबंदर भाईंदर हा दोन म्हणजे बोगदा आणि एक एलिव्हेटेड मार्ग म्हणे, हे दोन मार्ग 14,000 कोटीचा टेंडर काढलं, निविदा 14,000 कोटींची काढली, 14,000 कोटींची. परंतु ही निविदा मेघा इंजिनिअरिंगला जावी म्हणून प्रयत्न केले गेले हो प्राधिकरणानं. अहो मग जर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जरी असले तर मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्यापैकी सोपं आहे का ते विकासाचा निधी आणि ते अडवणं आणि या विरोधकांना आणि त्या यांना काय अक्क काही डोकंच नाही हो, विकास विरोधी मानसिकता लावतेत. परंतु जी L&T जिनं तो मोठा मोदींच्या स्वप्नातलं ते बांधलंय ना, ते दिल्लीमधलं भवन म्हणजे लोकसभा जिथं बसते तिथे ते तुमचा अटल सेतू बांधला, त्या L&T म्हणजे फार कर्तबगार कंपनी, तिला डावलून मेघा इंजिनिअरिंगला प्रकल्प दिला. पण मेघा या L&T supreme कोर्टात गेली, ती म्हणाली आम्ही तर हा प्रकल्प बिलो दिला होता, म्हणजे जवळजवळ 10,000 11,000 कोटींचा. अहो सर्वोच्च न्यायालयानं हा प्रकल्प रद्द केला. काय सांगितलं सर्वोच्च न्यायालयानं? तुम्ही जर हे रिटेंडरिंग करणार नसाल तर मग मात्र आम्ही त्याला स्थगिती देऊ. झाली का पंचायत? म्हणजे पहिल्यांदा हे सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा विकास कामात अडथळा आणला का काय? तसं नाही म्हणता येत, सर्वोच्च न्यायालयाचा हा अपमान होऊ शकतो. पण सरकार विरोधी मानसिकता जी होती ना, म्हणजे विकास विरोधी मानसिकता, ह्या L&Tनी काही गरज नव्हती. 3,000 कोटीचा वरचा निधी हा घोटाळा म्हणावं तर दिला गेला नाही असेल, नाही म्हणणार आता. बरं, सर्वोच्च न्यायालयामध्ये जर ही L&T नसती गेली तर हे 3,000 कोटी कोणी खाल्ले असते? मग एकनाथ शिंदेचं नगर विकास खातं आणि एकनाथ शिंदे म्हणजे जबाबदारी नेमकी कोणाची? त्या प्राधिकरणामधले अधिकारी जे टेंडर काढतात, ते निविदा काढतात, ते ठरवतात, अंदाजपत्रक ठरवतात, त्याची कल्पना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री किंवा त्या खात्याचे मंत्री म्हणून त्यांना दिली गेलीच नसेल, असं आहे ना? असं असू शकतं. मग नेमका जबाबदार कोण? जर सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण गेलं नसतं तर 3,000 कोटीचा निधी अतिरिक्त कुणी बरं खाल्ला असता? अहो, हे भ्रष्टाचार आहे का? याला भ्रष्टाचार म्हणतच नाहीत. विकास 2 ते 2 बोगदे खांदायचे होते, एक रस्ता करायचा होता आणि त्या विरोधी मानसिकतेचे देवेंद्र फडणवीसांवर आरोप करतात. अहो, एवढे दरबारी रत्न, एवढे महान पराक्रमी दरबारी रत्न जर सांभाळायचे असतील तर एवढ्यातला समन्वय कोण साधू शकतो? देवेंद्र फडणवीसच साधू शकतो. एकमेवाद्वितीय असा तो नेता आहे, विकासाचा पुरुष, आधुनिक चाणक्य, ज्याला भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारांचा वारा सुद्धा त्यांना सहन होत नाही. जवळ तर सोडून द्या, ते जवळ सुद्धा बसत नाहीत कोणाच्या. आणि अशा देवेंद्र फडणवीसांवर आरोप करणं म्हणजे ह्या विरोधकांची जी विकासविरोधी मानसिकता आणि त्यांची अगतिकता आपल्याला दिसून येते काय? आणि या विकासाचा महापुरुष असलेल्या आधुनिक चाणक्याचं वर जे काही आपण आरोप लोक हे विरोधी पक्ष आरोप करतायत, त्यांनी काही हे लोकशाहीचं काही ताळतंत्र सोडलंय का? त्यांनी आता ही विकास विरोधी मानसिकता सोडावी का नाही सोडावी, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.